शिवभारत अध्याय तिसरा. कवींद्र म्हणतात, नंतर आपला चुलता विठोजी राजा हाही परलोकवासी झाला असता राजनीती जाणणाऱ्या, शाहीच्या आज्ञेत वागणाऱ्या, महापराक्रमी, धैर्यवान व बुद्धिमान शहाजी राजाने तो राज्याचा मोठा भार आपल्या शिरावर घेतला. विठोजी राजाचे मुलगे संभाजी, खेळोजी, मल्लाजी, मंबाजी, नागोजी, परोजी, त्र्यंबकजी आणि वक्काजी हे सख्खे भाऊ इंद्राप्रमाणे पराक्रमी होते आणि मालोजी राजाला शहाजी व शरीफजी असे दोन प्रभावशाली पुतणे होते. मुलुकगिरी करण्यास उत्सुक, युद्धामध्ये पृथ्वी पादाक्रांत करण्यास समर्थ, निजामाचे प्रिय करणारे, हातामध्ये नेहमी धनुष्य सज्ज ठेवणारे, पर्वताप्रमाणे धिप्पाड, सूर्याप्रमाणे तेजस्वी, आपले प्रचंड बाहुबळ, मोठा परिवार, सैन्य आणि इतर गुण यांमुळे अद्वितीय पराक्रमी झालेले हे सर्व भाऊ मल्लिकंबराच्या तंत्राने चालत आणि शत्रूस जुमानीत नसत. एकदा अंतःपुरातून आपल्या विश्वासू नोकरांसह व अमात्यांसह निजामशाह सभास्थानी येऊन सिंहासनावर बसला असता जाधवराव इत्यादी सर्व सरदार त्यास यथानुक्रम भेटून आणि मुजरे करून आपापल्या घरी जलदीने जाऊ लागले. एकमेकाची स्पर्धा करणारे ते राजे जाण्यास निघाले असता सभागृहाच्या दारासमोरच एकच गर्दी झाली. तेथे असलेले भालदार लोकांना बाजूस सारू लागले आणि अप्रतिहत सामर्थ्य असलेले ते राजे कोणी घोड्यांवरून, कोणी हत्तींवरून, कोणी पालख्यां बसून जाऊ लागले. त्या राजांचे कांधे उंच व पुष्ट होते. त्यांची वक्षस्थले विस्तीर्ण असून ते नेहमी सज्ज असत. त्या सुलक्षणी राजांचे नेत्र कमलाप्रमाणे दीर्घ असून त्यांनी किरीट, कुंडले, मोत्यांचे मोठमोठे हार व केयूर धारण केले असून अंगात चिलखते घातली होती आणि ते आपापल्या सैन्यानी वेष्टीत असून त्यांच्यापुढे निशाणे उभारलेली होती. त्यावेळेस खंडारगड नावाच्या राजाचा आघाडीचा बलवान हत्ती दुसऱ्यांची सैन्ये तुडवीत वेगाने निघाला. माहुताने अंकुशाने टोचून पदोपदी प्रतिबंध केला असतानाही त्या हत्तीने सैनिकांचे खूप क्रंदन केले. सैन्यांचा चुराडा करणाऱ्या, निर्भयपणे गर्जना करणाऱ्या आणि प्रलयकाळाच्या मेघाप्रमाणे भासणाऱ्या त्या हत्तीस कोणीही अडवू शकले नाहीत. एखाद्या हत्तीने गर्जना केली असता दुसऱ्या कळपातल्या हत्तीस ज्याप्रमाणे ती सहन होत नाही, त्याप्रमाणे या हत्तीची गर्जना जाधवरावांच्या दत्ताजी प्रभृती पुतणास सहन झाली नाही. नंतर दत्ताजीच्या आज्ञेने शूर योद्धे त्या मदोन्मत्त हत्तीस बाण, तरवारी, भाले, तोमर, रवीसारखे आणि शक्ती यांनी प्रहार करू लागले. त्या मदोन्मत्त आणि घोर कर्मे करणाऱ्या हत्तीस पुष्कळांनी भोसकले असतानाही घोडेस्वारांना सोंडेच्या टोकाने ओढून त्याने कित्येकांना खाली आदळले व कित्येकांना आपल्या पायांनी खाली पाडून त्यांच्या तळव्यांखाली तुडवले. अशा रीतीने आपल्या सैन्याचा पराभव झालेला पाहून दत्ताजी त्या हत्तीवर सिंहाप्रमाणे दृष्टी रोवून चालून गेला. नंतर त्याने जोराच्या शस्त्रप्रहाराने जेरीस आणलेला तो हत्ती आपले डोके हलवीत रणांगणाच्या आघाडीस चिंची करू लागला.
तेव्हा विठोजीचे संभाजी व खेळोजी हे दोघे पुत्र खंडारगडाच्या मदतीस धावून आले. ते दत्ताजीच्या तावडीत सापडलेल्या रक्तबंबाळ झालेल्या आणि गेरूच्या डोंगराप्रमाणे दिसणाऱ्या त्या हत्तीचे रक्षण करू लागले.
तेव्हा दत्ताजीने त्या सोंड तुटलेल्या मदोन्मत्त हत्ती सोडून देऊन धाकटा भाऊ जो पराक्रमी संभाजी त्याच्यावर हल्ला केला. क्रोधायमान झालेल्या त्या दोघांमध्ये द्वंद्वयुद्ध चालले असता तेथे खूप योद्धे धावून आले व त्यांची एकच गर्दी झाली. तेव्हा त्या दोन्ही सैन्यांमध्ये हातघाईची लढाई झाली. इंद्राप्रमाणे पराक्रमी संभाजी हा दत्ताजी जाधवावर चालून गेला असता जाधवांच्या संबंधाकडे उघड उघड बोळे झांक करून संभाजीचा भाऊ शहाजी राजा याने त्याची बाजू सांभाळली. तेव्हा हातांत ढाल घेतलेल्या प्रतापी दत्ताजीने तरवार फिरवून आपल्या भोवती जणू काय एक तेजोवलयच बनविले. त्या आकस्मिक युद्धामध्ये गोळा झालेल्या वीरांच्या गर्जनांनी आणि दंड थोपटण्याच्या दणक्याने दिशा बधीर झाल्या. तेव्हा तो वीर दत्ताजी पट्टा फिरवीत असता त्या अफाट रणभूमीवर नाचू लागला. श्रेष्ठ वीरांची किरीटयुक्त डोकी जमिनीवर लोळू लागली. तरवारींनी धनुषासह दंड तोडले जाऊ लागले. तरवारी, बाण, परशु, भाले यांनी चिलखते छिन्नभिन्न झाली. तीव्र चक्रांनी सशर हस्त तोडले जाऊ लागले. घोडे व मस्त हत्ती यांच्या अंगांत बाण शिरल्यामुळे वाहणाऱ्या रक्ताच्या वारांनी धुरळा चांगला बसला. समरांगण निशाणांच्या वस्त्रांनी आच्छादित झाले. बाणांनी शरीरे विद्ध होऊन माणसे पडू लागली. अशा वेळी त्या धैर्यवान व शत्रूचा नाश करणाऱ्या यादव वीराची संभाजीशी गाठ पडली असता तो सूर्यलोकी गेला, म्हणजे ठार झाला. अद्वितीय कर्मे करणारा असा आपला मुलगा दत्ताजी युद्धात संभाजीकडून मारला गेला ही बातमी पुढे निघून गेलेल्या जाधवारावास समजली तेव्हा त्याचे डोळे क्रोधाने तांबडे लाल झाले आणि संभाजीस मारण्याच्या हेतूने तो अर्ध्या रस्त्यावरूनच परत फिरला. त्या जाधवाधिपतीस क्रोधाविष्ट झालेला पाहून पृथ्वी, तिच्यावरचे पर्वत, अरण्ये, द्वीपे ही कापू लागली. प्राणापेक्षाही प्रिय असलेल्या माझ्या पुत्रास ज्या दुष्टाने मारले त्यास ठार करून माझी इच्छा पूर्ण करीन, म्हणजे सूड उगवीन, अशा रीतीने क्रोधाविष्ट झालेला आणि देवाप्रमाणे पराक्रमी असा जो आपला सासरा जाधवराव, त्याच्याशी शहाजी स्वपक्षाचे रक्षण करण्याच्या हेतूने युद्ध करू लागला. आपला जांवाई लढत आहे असे पाहून शत्रूचा निपात करणाऱ्या त्या धाडशी जाधवारावाने शहाजीच्या वासुकीप्रमाणे प्रचंड दंडावर प्रहार केला. त्या तरवारीच्या प्रहाराने शहाजीस जबर मूर्छा आली आणि त्याने धैर्याने आपले प्राण कसेतरी वाचवले.
त्यावेळेस खेळोजी, इतर राजे आणि निजामाची सिद्धी लोकांची फौज यांचा पराभव करून क्रुद्ध झालेल्या त्या गाढमुष्ठी जारावाने खड्ग उगारून समरात अजिंक्य अशा संभाजीवर वेगाने चाल केली. तेव्हा प्रसन्नचित्त संभाजीने शत्रूचा जणू काय उपहास करीत वेगाने आपल्या तरवारीस हात घातला. दोन मदोन्मत्त हत्तींची ज्याप्रमाणे एकमेकांशी भयंकर युद्ध होते, त्याप्रमाणे एकमेकांशी स्पर्धा करणाऱ्या त्या दोघांमध्ये लोकांच्या अंतःकरणात धडकी भरवणारे असे युद्ध झाले. त्या शत्रुजेत्या जाधवारावाने संभाजीच्या तरवारीचे पुष्कळ आघात सहन केले आणि नंतर त्याला तरवारीनेच जमिनीवर लोळविले. आपल्या पुत्राचा वध करणाऱ्या संभाजीस जमिनीवर लोळवून त्या जाधवारावाने सूड घेतला. हर हर जाधवारावाने विठ्ठलराजाच्या ज्येष्ठ पुत्रास युद्धात ठार केले तेव्हा निजामशहाचे अखिल सैन्य काहीसुद्धा प्रतिकार करू शकले नाही व त्याचे धैर्य खचले. मग अत्यंत क्षुब्ध त्या दोन्ही सेना स्वामी निजामशहाने सांत्वन करून निवारिले असता आपापसातील झगड्यापासून परावृत्त झाल्या व रणभूमीवरून संभाजी व दत्ताजी यांची प्रेते घेऊन शोक करीत खिन्नपणे आपापल्या शिबिरास गेल्या. खेळोजी प्रभृती संभाजीचे धाकटे भाऊ विषण्ण चित्त होऊन आपल्या वडील भावाबद्दल शोक करू लागले. जाधवारावाने आपल्या मुलाचे उत्तरकार्य केले आणि खेळोजीनेही आपल्या वडील भावाचे उत्तरकार्य यथाविधी केले.